या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर.
मी संजय तुकाराम अंतरणे, हिंगुलांबिका मंदिर पुजारी. आपल्या मंदिरामध्ये 9 दिवसाचे कार्यक्रम हे शारदीय नवरात्र उत्सव हे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांच्या आणि महिषासुर आणि सर्व दैत्यांचं वध करण्यासाठी जे देवीने प्रादुर्भाव घेतला होता, त्या अनुषंगाने नवरात्रोत्सव हा साजरा होतो. आणि ह्या नवरात्रोत्सवामध्ये आपल्या मंदिरामध्ये सकाळी देवीला उठवण्यापासून महाअभिषेक, त्यानंतर महाआरती आणि महाप्रसाद वाटप होतो. आणि दुपारी आणि संध्याकाळी विश्वशांतीसाठी आपल्या मंदिरामध्ये होम होतं आणि ते होम रोज 9 दिवस चालतं आणि अष्टमीला त्याची समाप्ती होते. अष्टमीला नवचंडी यज्ञ होऊन आपल्या मंदिराची नवरात्राची सांगता होते. आणि त्याच पद्धतीने रोज संध्याकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान महाआरती होते. आणि त्या महाआरतीच्या वेळेला पालखी छबिना हे देवीला घेऊन मंदिराच्या भोवती पालखी छबिना निघतो आणि त्याला असंख्य श्रद्धाळू लोक आणि भक्त लोक हजेरी लावतात. त्याचप्रमाणे ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या इकडे मंदिरामध्ये ललिता सहस्रनाम कुंकुमार्चना होतो. सर्व भक्तांनी सकाळी, शुक्रवारी सकाळी 10 वाजता हजर राहून या ललिता सहस्रनाम कुंकुमार्चनेचा लाभ घ्यावा असं सर्वांना मी आवाहन करतो.
आणि 9 दिवसाचा देवीचा कुठला कुठला रूप असेल?
आज सर्व भक्तांना महागाई इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी जाऊन दर्शन घेता येत नाही, म्हणून आपण इथेच दर्शनाचा लाभ मिळावा म्हणून देवीला आपण 9 रूप देत असतो. त्यात पहिल्या दिवशी मूळ हिंगुलांबिकेचं रूप आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आज धनलक्ष्मीचं आहे, उद्या मदुराई मीनाक्षी हिचं रूप आहे आणि परवा दिवशी चौथ्या माळेला कोल्हापूर महालक्ष्मी आणि त्यानंतर ललितांबा, पंचमीला ललितांबा देवी आणि षष्टीला सरस्वती देवी आणि सप्तमीला पद्मावती आणि परत सप्तशृंगी देवी आणि महिषासुरमर्दिनी शेवटी अष्टमीला. या पद्धतीने आपण देवीला रूप देतो आणि त्या रूपांचं लोक असंख्य संख्येने भक्त लोक त्याचं दर्शन घेतात आणि दर्शन इथेच लाभल्यामुळे ते कृतकृत्य होतात. पोलिसांचा सहभाग इथे उत्कृष्ट आहे. पोलीस चांगल्या प्रकारे काम करत असतात आणि सगळीकडे लक्ष असतं त्यांचं आणि पोलीस दक्ष असतात. पोलिसांचं आम्ही कौतुकच करतो, कारण का एवढ्या जनसंख्येला ते लोटून धरतात आणि ते विनयाने इथे त्यांच्या सर्वांशी वागतात.
तर भाविक भक्तांसाठी काय म्हणून आव्हान कराल तुम्ही?
भाविक भक्तांना मी एवढंच सांगतो की नवरात्रामध्ये देवीचं पृथ्वी तलावरती शक्तीचं इथे अवतरण असतं आणि मी खास करून सर्व महिलांना सांगतो, ते सबळ व्हावे आणि सशस्त्र व्हावे, कारण का आजच्या काळाची मागणी हीच आहे की महिलांना स्वतःची सुरक्षा स्वतः करता यावी, म्हणून त्यांनी आत्मरक्षणाचे धडे घ्यावे.
रोल.
श्री हिंगुलांबिका देवी देवालय, गणेशपेठ, सोलापूर. मी ट्रस्टी दत्तात्रय पुकाळे. आज अश्विन सुद्धा, म्हणजे काल घटस्थापना झाला, अश्विन सुद्धा प्रतिपदाला आणि 9 दिवस आम्ही देवीसाठी रोज 9 रूप वेगवेगळ्या पद्धतीने करतो. आजचा रूप आहे ते धनलक्ष्मीच्या रूपात आहे. असे रोज 9 रूप वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. सकाळी अभिषेक, महाआरती, प्रसाद वाटप हे रोजचा नित्य कार्यक्रम आहे. सर्व देवी भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा, देवीचा दर्शनाचा लाभ घ्यावा.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.